जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
आज दिनांक 2/9/2024 रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रोहिणी भोयटी या गावांच्या परिसरामध्ये दोन मोटरसायकलवरती काही इसम हे रस्ता लूट करण्याच्या इराद्याने आले आहेत अशी बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे पथक सदर भागात अशा संशयितांचा शोध घेण्यासाठी रवाना झाले होते. तेव्हा या पाच इसमांपैकी एक इसम हा पळून गेला. उर्वरित चार इसमांना ताब्यात घेऊन त्यांची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी बनावटीचे पिस्टल, त्याचप्रमाणे दोन जिवंत काडतूस, एक चिली स्प्रे आणि दोरखंड अशा सगळ्या दरोड्याच्या प्रयत्नासाठी लागणाऱ्या वस्तू मिळून आल्या. सदर इसमांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता याच्यातील रोनाल्ड उर्फ अनिल निर्मल हा जो इसम आहे त्याच्यावरती एकूण 7 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, 302, 307, 326, 385 प्रमाणे. आणि इतर त्याचे जे साथीदार आहेत त्यांच्यावरती लासलगाव पोलीस स्टेशनला 302, 201 प्रमाणे आणि लोणी काळभोर पोलीस स्टेशनला 326 आर्म ॲक्ट 425 प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. वरील चारही गुन्हेगारांना दरोड्याचा प्रयत्न या सदराखाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचा तपास PSI Vasave हे करत आहेत.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.